पातळीवर कोल्हापूरमध्ये असं घडलेलं नाही आहे अजिबात आणि ते इथून पुढच्या काळात पण घडणार नाही. आम्ही आजपर्यंत जेवढ्या संघटनाचे प्रमुख पदाधिकारी कोल्हापूरमध्ये आले त्यांचं स्वागत केलं, पण महाराष्ट्र नाभिक महामंडळ हे अखंड आहे जे तात्यांच्या विचारावर चालतंय आणि तात्यांच्या विचारावर चालणारं महामंडळच महाराष्ट्रात टिकेल हाही माझा ठाम विश्वास आहे. कारण हनुमंतराव साळुंखेंची जी भूमिका होती ती भूमिका संपूर्ण महाराष्ट्राला समजावून देणं आणि ग्रामीण भागातल्या तळागाळातील लोक. किरण, एक मिनिट या फक्त. तसे ना महाराज की सकल नाभिक समाजाचा, सकल नाभिक समाजाचा, हम सब, हम सब. अरे आहे आमच्या हक्काचं, अरे आहे. आज किरण भांगेंच्या रूपानं या ठिकाणी जो एल्गार मोर्चा आझाद मैदानावर आयोजित केलाय, योगायोगानं दत्ताजींच्या आशीर्वादानं कालच मला महाराष्ट्र नाभिक महामंडळाचं अध्यक्षपद मिळालं. मी लोकांना एवढंच सांगेन की मी कालही सांगितलंय, माझं दैवत्वच नाभिक समाज आहे आणि इथून पुढच्या काळात माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत माझं दैवत्व हे नाभिक समाजच राहील. आणि समाजाच्या ज्या काही समस्या असतील, शासन कुठलंही असू दे, जोपर्यंत शासन नाभिक समाजाला न्याय देणार नाही आणि आमच्या लोकांना तो योग्य न्याय आहे असं वाटणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आणि त्या शासनाला सळो की पळो करून सोडणार. निश्चितपणे आम्ही एखाद्याला जिंकू नाही देऊ, पण निश्चित पाडू शकतो, एवढी ताकद महाराष्ट्राच्या संपूर्ण नाभिक समाजाच्या हे टाक्याने मला सांगायला आनंद वाटेल. महाराष्ट्र नाभिक महामंडळाची सगळे यापूर्वीचे सगळे जे गोंधळ आहेत ते सगळे गोंधळ थांबतील, कारण माझी सगळ्याच अध्यक्षांना, सगळ्याच पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, आपण संघटनात्मक पातळीवर एक झालंच पाहिजे. सर्वसामान्य घटकांना फार त्रास व्हायला लागलाय, ग्रामीण भागातल्या समाजाला फार त्रास व्हायला लागलाय, म्हणून मी 2 वर्षापूर्वीपासून एक पाऊल उचललंय आणि या सगळ्या मंडळींना एकत्रित येण्याचा एक ठाम निर्णय घेतला होता. त्याचंच एक फलित म्हणून आज या ठिकाणी महाराष्ट्र नाभिक महामंडळाचं अध्यक्षपद माझ्याकडे आलंय. मी निश्चितपणे सांगतो, येणाऱ्या काही दिवसामध्ये, मी महिने पण म्हणणार नाही, पण महाराष्ट्र नाभिक मंडळ हे एकच महाराष्ट्रामध्ये असेल हे मला ठामपणे सांगायला या ठिकाणी आनंद आहे.
सयाजीराव आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चलो
<laughs>
खूप मोठा ओझा दिलाय तुम्हाला.
पंढरीच्या विठ्ठलाचा आशीर्वाद आहे तो.
विठ्ठलाचा आशीर्वाद आहे.
ए किरण, ए किरण, किरण, किरण लागे जरा, किरण लागे, किरण एक मिनिट ये म्हणून, किरण.